Hello guys, welcome to my new vlog. तर आता आम्ही कोचरा माताला आलोय. इकडं सातपुडा पर्वतकडे आहे. तर आता पाणी घ्यायला जातो, तिथं पाणी लागत आहे.
हा आता.
जरासं पाणी दादा कोमल कोमल सांगते ना सर. तर काही आता पाणी भरून घेतलंय, तर जातो आता तिकडे पण बाहेर येतो. चला काय आहे बाई घुमत आहे इथं, देवी येते अंगात. काय आता इथं बसलोय आणि समोर चिकनची भाजी बनते बघा. इथं भाकरी बनत आहे, इथं भाजी बनत आहे आणि हे दोघे दोन बघा. अजूनपर्यंत काही जे जेवण झालं नाही, तर आता इथं झोपलोय जरा. आणि माझी भाची व्लॉग बनवते समोर बघा गाईस, हे माझे पप्पा मागे पण आणि ते काठी घ्यायला गेले ते. इथं काठी संपली ना, तर लागत आहे भाकरी बनवायला, तरी घ्यायला गेले ते बघा. हातात लाकूड बघा गाईस, हे माग.
आता कोणी आप लोग देख सकते हो गाइस, यहाँ पे निवान पे बैठा हूँ मैं. और अभी क्या है कि थोड़ी देर बाद दर्शन के लिए उधर आपको दिखाता हूँ. ये खाना पीना बन रहा है, ये भाजी वगैरह हो गई है.
रुपया बना रहे हैं, देख सकते हो। इधर बाकी के लोग इधर है, इधर है, सब जगह लोग ही लोग है गाइस। पब्लिक बहुत सारी है इधर। और गाइस मेरा सेकंड चैनल भी है nature with Santosh two point O, आपने नहीं देखा तो वो भी देख लेना, लिंक डिस्क्रिप्शन में डाल दूंगा, उसको भी सब्सक्राइब करके।
तर आता गाईज तिथं देवीच्या दर्शनाला जातोय. इथून प्रसाद घेतो गाईज. इथं बघा गाईज, पूर्ण देवीचे सामान आहे. बघा गाईज, इथं पूर्ण बाजार आहे, बाजार बघू शकता. तर आता इथं देवीच्या दर्शनाला आलोय बघा. तर काही आता मध्ये आलोय. तर बघा उंट बघू शकतात गाईज तुम्ही समोर. सवारी घेऊन जातोय. तर आता माझी बहीण आणि आणि भाऊजी जात आहे. अजून उंट आला परत. तर इथं हे घेत आहे सामान पूजेचं. तर व्लॉग आवडत असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.